ज्ञानाचं पूजन करण्याची परंपरा महानुभाव संप्रदायामध्ये आहे. व्यक्तिपूजा किंवा मूर्तिपूजा या ठिकाणी नसते आणि त्या ज्या श्री गुरुजींकडून आपल्याला त्या ईश्वरीचा ज्ञान अंश प्राप्त झाला त्याचे एक कृतज्ञता व्यक्त करायची, यासाठी हा पवित्र पर्व गुरुपूजन करून साजरा केला जातो. त्या व्यक्तींचं पूजन नसून त्या ज्ञानाचं पूजन या ठिकाणी केलं जातं आणि त्यामुळे हा सोहळा प्रतिवर्षी रक्षाबंधनाच्या नंतर आयोजित केला जातो. सांगितलं ना, परायण परमेश्वर परायणाचे संबंधे ज्ञान सुख श्रेय तिन्ही होती, अशा प्रकारे एक आनंद सोहळा असतो, ही आनंद पर्वणी असते आणि त्या ईश्वरीच्या अधिकरण ईश्वरीच्या अधिष्ठित केलेल्या अधिकरणाचं पूजन करून जे समाधान लाभतं ते आपल्या ह्या नाशिवंत गोष्टींमध्ये नसतं. ते हा सोहळा रक्षाबंधनाच्या नंतर येणारा जो रविवार असतो त्या रविवारी साधारणतः सर्व भक्तजनांच्या सोयीसाठी आपण आयोजित करतो. परंतु यावर्षी सव्वीस ऑगस्टला म्हणजे सोमवारला जन्माष्टमी असल्यामुळे पंचवीस ऑगस्टला रविवार आहे आणि सर्व मंडळी जन्माष्टमीच्या लगबगीमध्ये असतात, गडबडीमध्ये असतात, त्यामुळे त्यांना येता येणार नाही. ती सगळी जन्माष्टमीची मोठी तयारी केल्या जाते. पंचकृष्णापैकी पहिले कृष्ण म्हणजे गोपालकृष्ण महाराज आणि तो मोठा सोहळा प्रत्येकाकडे असतो. लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून तो आपण यावर्षी हा आजच्या दिवशी म्हणजे एकवीस ऑगस्टला आपण तो आयोजित केलेला आहे. मोठ्या संख्येमध्ये भक्तजन आलेले आहेत, त्यांच्या सुविधेसाठी ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात.